कावीळ झालेली आहे ती हळू हळू वायशी वैशी बाजूला होतीये गैरसमज मोरे बुवा हे मोरने हे लांडोरणे असेल सगळं मी काय म्हटलं की उद्या एखाद असा तबो असे नाही जमलं भोवा नो व्हायस पाणी कमी होऊ कमी नको जास्त होऊन दे जास्त होत उद्या राईट या का दसरा झाला की आम्ही देवळात आमच्या नवलाईच्या आम्ही ढोलकी उतरतो नंतर या शक्तीपुराचा बारमाई बाजार माटल्याच नाही तो शक्तीपुरा आहे आणि म्हणून आम्ही शपथ घेतली नाहीतर ती जर घेतली तर नमनवाले पण आहेत त्यांच्या त्यांच्या सोबतच तेवढा आम्ही कार्यक्रम करू परमेश्वराची कृपा झाली तर तर माय डिअर सँडी आज जराशी अशी थोडं थोडं चुकलं माझं तुमचं नाव घ्यायचं राहिलं आय एम सॉरी एस मोरी रिअली आय एम सॉरी असा आहे पण टाक तुम्हाला मेना एक गमत घेऊ सुरुवात कर सुरात बघ अरे बसली सवाई या चालीवर मी गाणं केलंय अरे शेंगदान डाळ पोप अरे हाय म्हणे टाकी की तो मी मोप अरे काढून कॉन्ट्री आणले कंट्री आणि पावशरच्या पोतल्या जोरान माळावर एवढ्या कुठल्या रान माळा Да. Yeah. दुसऱ्या बारी आधी एक चिमणी बुडवून ढाली मला वाटली थांबल असं का त्या चिमण्यांचा पंख बघतो तुम्ही बरोबर थोडा दिवस तारीख आहे तेरा तारीख आहे तेरा और तीन मेरा आता देतो वक्त बघा सोपं वाटलं सोपं वाटलं लांबर हे भाऊ आपला दिसतो साधा गावटी आपला काळा आता बोललो होतो राहून दे तर ती चाल राहिली ना अरे घेताना निर्णय फसली सवाई आलं पैसा सचिन कासेकर बो यांचकडून अजून पडलेल्या कार्यक्रमासाठी शंभर रुपये तर अंग ऋषीचा रामायणातला विषय विषयाला विषय घ्या भागाला भाग द्या चालीला चाल घ्या आणि मला पैसे द्या <laughs> <था>। सॉरी <laughs> बाई नवली यांचकडून दोनशे रुपयाचे पारदोष आहे लोक गोष्ट साखर महातून तर अरे घेताना निर्णय फसली सवाई तू लागत तुझी च कशाला ते दोन वर पतिदेवाला मुकल्यावर कस वाटतय चुकल्यावर हा डकल्या न आम्हा दामा दामा ह्या घ्या नको कस वाटतय चुकल्यावर गाणं करून अटकल्यावर

कसं इथं आमच्या इथं उभे एक नंबर शंभर वजा मारतो शिकतात अरे घेताना निर्णय फसली सवाई अरे नडली तू तु लाग तुझीच घाई हवे कशाला ते दोन वर पती देवाला मुकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर कस वाटत चुकल्यावर रे कस वाटतंय चुकल्या होतो भटकल्यावर ना तू म्हणून दुसऱ्याच्या तू लागून करून घेतली सगू झाली आता इथं माझ्या टोपीवर गेली सतरा अठरा वर्ष मी या रंगमंचावर कार्यक्रम करतो आणि माझा पाठीराखा माझा भाऊ गणपत लांबोरे ज्याच्या नावावर हा नाच आहे जो नाच माझा चालवतो तो, तो आणि सचिन कोलापटे या दोघांच्या जीवावर मी नाच करतो आणि तो माझा भाऊ गेली सतरा अठरा वर्ष बारी झाली की सुरुवातीला आणतो मी शंभर रुपये ठेवतो प्रेम आहे कष्ट ठेवतो प्रॉब्लेम काय म्हणतात भगतगिरीचा अंधार टाकतो माझ्यावर आता काय बोललावर गाणं मी गायलं होत आणि त्याच्यावर म्हणतात म्हणजे काय अव सगळ्या गोष्टीचा त्रास उद्या तर का म्हणतील लांबोऱ्यान पांढरा सतरा का घातला मग काय मी येऊ अरे ह्यांचं ऐकत चाललं तर कोळसं होतील सगळं हा आता अव तो उजवात ये येतो हे ये गावा

तू किती जणांची द्रौपदीचा विषय कुत्रा गायला ना हे या कुत्र्यान वाढ आणि विषय गडबड झाली ऐकून घ्या हा अरे कुणा कुणाची तू किती जणांची परीक्षा तुझी कठोर हे ना लय शिकून आले आजकाल लय तलास विलास लावला नाही मला गडबड होता तो अहो साधा माणूस साधार का वाजवा अरे कोणा कोणाची तू किती जणांची घेतली परीक्षा तुझी कठोर घेतली परीक्षा तुझी कठोर कापड घालून कर काढली कापड घालून कर समोर समधी घालून कर काढली कपड घालून कर पाऊन समोर काढली कापड

जण होते नवरे त्याच्यासमोर बायोर माझा हात टाकला अजून हाच विषय तो परत एक विषय शक्तिला म्हटला कलगुतूला म्हटला की समाज प्रबोधनाचं माध्यम आहे आणि प्रत्येक शायरीने समाज प्रबोधन करायला पाहिजे आणि बाजोळी काळी आज कोकणात जो तुमच्या आमच्या सारखा करून जो मुंबईतला नोकरी सोडून गावाला गेलाय आणि पोट पोटतिडकीनं सांगतोय कोकण वाचवा कोकण वाचवा तो शब्द तुमच्या म्हणजे जे काही गाणं आहे तुमच्या समोर घातलोय करतोय कोकण तो, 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 ला हे सु गुल